जसं मी आत्ता म्हटलं की क्रिस्टल्ससुद्धा रिझल्ट्स देतात, तर हे जे क्रिस्टल्स आहेत, तुमच्या डेट ऑफ बर्थचा अभ्यास करून त्याचे जे मिसिंग नंबर्स आहेत त्याच्या वाईज तुम्ही पिरॅमिडचे तर बरेचसे प्रोडक्ट्स आहेत, पण त्याचबरोबर तुम्ही जर क्रिस्टल वापरले तर ते सुद्धा तुम्हाला ह्यूज रिझल्ट देतात, इन्स्टंट रिझल्ट देतात. तर असे जे क्रिस्टल्स आहेत, तर मी सगळ्यांना म्हणजे एक माझा कॉम्बो आहे, पायराईट, फिरोजा आणि लावा, हे तीनचं मी कॉम्बिनेशन देते. पायराईट काय करतो? पैसे अट्रॅक्ट करतो. पैसे अट्रॅक्ट करतो म्हणजे ॲक्च्युली पैसे नाही, क्लायंट अट्रॅक्ट करतो की ज्याच्याने आपल्याकडं पैशाचा स्रोत वाढतो. फिरोजा काय करतो? आपलं लक अट्रॅक्ट करतो. म्हणजे आपल्या भाग्यात जे काही लिहिले तर ते उशिरा देणार असेल तर ते लवकर आपण अट्रॅक्ट करून देऊ शकतो. आणि लावा काय करतो? स्टेबिलिटी द्यायला मदत करतो. म्हणजे जे आपण पैसे कमवलेत ते 100 आले आणि 100 गेले तर त्याचा काही उपयोग नाही. 100 आले आणि 50 गेले, 50 शिल्लक राहिले तर मग त्याच्यात उपयोग आहे. तर असा लावा उपयोग देतो. म्हणून हा माझा जो कॉम्बो असतो, मोस्टली मी हा कॉम्बो माझ्या प्रत्येक क्लायंटला देते आणि त्याचे रिझल्टसुद्धा छान आहेत. आता पुढचा प्रश्न तुझा नक्कीच असेल की आता हे क्रिस्टल्स जर घातले तर ते ॲक्टिव्ह कसे करायचे, XYZ. तर त्याच्यासाठी सॅलेनाईट म्हणून एक क्रिस्टल असतो, त्याची प्लेट येते, त्याच्यावर तुम्ही रोज रात्री ठेवू शकता. ते जर तुम्हाला शक्य नसेल तर दर पौर्णिमेला, महिन्यातनं एकदा पौर्णिमा येते, टेरेसवर जा, काचेच्या बाउलमध्ये ते ठेवा, एक 10-15 मिनटं ॲक्टिवेट होतात. एवढा सोपा उपाय असतो, पण लोक त्याला खूप असं नाही, ते असं करायला लागतं, तसं करायला लागतं आणि एक प्रकारची भीती घालतात. तर माझं असं म्हणणं आहे की प्रत्येकाने आपल्या क्लायंटशी फ्रेंडली राहायला पाहिजे, तरच तुम्ही त्यांना रिझल्ट देऊ शकता.
मॅग्नेटचे काय साईड इफेक्ट्स आहेत?
काहीच नाही आहेत. मॅग्नेट तर सगळ्यात उत्तम आहे. मॅग्नेट प्रत्येकाने वापरलंच पाहिजे. माझ्यापेक्षा मॅग्नेट तुम्ही खूप जास्त सांगू शकता. सगळ्यांनी लक्षात ठेवा, मॅडम स्वतः डॉक्टर आहेत आणि त्या म्हणजे सगळ्या ज्या अल्टरनेटिव्ह थेरपीज आहेत, तर Acupressure, colour therapy आणि सगळ्या देतात.
Acupressure therapist. Physiotherapy.
तर आपण पुढच्या वेळेस मॅडमकडनं त्याच्याबद्दल माहिती घेणार आहोत. तर स्टे ट्यून्ड.
ब्रेसलेटचे काही साईड इफेक्ट्स आहेत का?
काहीच नाही आहेत. ॲक्च्युली ब्रेसलेट म्हणजे काय आहेत, तर हे जे क्रिस्टल्स आहेत हे जमिनीच्या खालनं निघालेले आहेत. तर जमिनीच्यापासून आपल्याला कुठला धोका असतो का?
नाही.
नाही. तसंच ब्रेसलेटचं पण नसतं. तर फक्त काय असतं की आपल्या मनात जर भीती असेल तर आपल्याला त्याचा त्रास होतो, पण आपल्याला माहिती आहे की ह्याच्याने मला पॉझिटिव्हच रिझल्ट मिळणार आहे, तर त्याचे तुम्हाला पॉझिटिव्हच रिझल्ट्स मिळतात. सो ब्रेसलेट घालताना शक्यतो कुठलेही मनामध्ये किंतु परंतु आणायचं नाही आणि व्यवस्थित वापरायचं. ते तुम्हाला खूप छान रिझल्ट्स देतात.